असा ताटामध्ये काय करतात, ढोकळा. आता हे जे तेल आहे ह्याच्यात आता भात कालवायचा आणि मस्त खायचा, त्याच्यात जरा दही घालायचं. आणि तुम्ही म्हणाल रात्र झाली आहे, दही भात रात्री खातात का? आम्हाला दही अशिवाय चालत नाही हो, दही पाहिजे, सकाळ संध्याकाळ दही पाहिजे. तर आता हे तेल पण त्यामुळं मस्त लागतं. भात असा करायचा फोडणीसारखा लागतो तो, आणि त्याच्यात दही घालायचं आणि मग आंब्याचं लोणचं सोबत घ्यायचं आणि जेवायचं, मस्त वाटतंय. आज मी केला होता ढोकळा. आज सलग तिसरा दिवस आहे मी ढोकळा करते. तुम्ही म्हणाल मग एकदा पण टाका. कसं होतं माहिती का की आता ढोकळ्याचं मी तुम्हाला सांगते बरं का. पहिल्या दिवशी ढोकळा केला म्हणावा तसा माझ्या मनाला होईल तसा फुगला नाही. मग म्हटलं आता काय करावं. मग आमच्या समोरच्या मावशी काय म्हटल्या, तुम्ही घरात पीठ काढलंय काय? घरात म्हणजे हरभरा डाळ विकत आणून पीठ काढून आणलंय काय? म्हटलं होय तसंच काढून आणलंय. म्हटले तसं नाही, ते रेडीमेड जे पीठ मिळतं ना डाळीचं पीठ, ते आणायचं ढोकळ्याला कधी पण. तर मी म्हटलं का, तर आपण म्हणले बऱ्याच वेळेला थोडीशी गरम करतो हरभऱ्याची डाळ, मग त्यामुळे म्हणावा तसा ढोकळा फुलत नाही. तर पिठल्याला फार छान तसं घरी काढलेलं डाळीचं पीठ, पण ढोकळ्याला मात्र विकतचंच डाळीचं पीठ पाहिजे. तर मला ते फार आवडलं. मग मी जाऊन घेऊन आले. किती आज मुद्दामच किती आणलं होतं सांगू का, शंभर ग्रॅम आणलं होतं. आणि शंभर ग्रॅम म्हणजे साधारणतः दोन वाट्या झाला एवढं. मग दोन वाट्या, आज मी रवा आणि ढोकळा मिक्स केला नव्हता, हे डाळीचं पीठ नुसतं डाळीचं पिठाचा केला होता. काय झटपट झाला आणि सुंदर झाला, तुम्हाला सांगते, असा फुगला होता ना. काही नाही, दोन वाट्या डाळीचं पीठ शंभर ग्रॅममध्ये, आणि मग त्याच्यामध्ये एक वाटी, माझ्याकडे दही भरपूर असतं, मग एक वाटी दही, ते असं फेटलं. फेटताना त्याच्यात हळद घातली, हिंग घातली, आणि मग मीठ साखर पण मुबलक लागतं बरं का, हळद पण भरपूर घालायची, काय होत नाही त्याला, काय डाग बीग पडत नाही, तो लाल मस्त लागतं. तर इतकं छान लागलं ना. चारच वस्तू घालायच्या त्याच्यामध्ये, मीठ भरपूर, साखर पण चांगली चांगली दोन चमचे तीन चमचे घातली, चव एवढी बेस्ट आली ना तुम्हाला सांगते. आणि दही, हळद, हिंग असं सगळं त्या डाळीच्या पिठामध्ये घातलं, असं भुरभुर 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 केलं. तोपर्यंत एका ह्याच्या स्टीलच्या एका मोठ्या कुंडा आहे माझ्याकडं, माझ्याकडं कुंडा नाही आहे, माझ्याकडे कढई आहे. मग मी कुंडा समोरून घेऊन आले वहिनींच्याकडनं. मग त्या कुंड्यामध्ये खाली आपली ह्याची जाळी असते की किचनमध्ये टेबलावर ठेवतो त्या त्याच्यावरती आपण गरम भांडी ठेवतो नाही का, तर ती जाळी त्याचं खालचं तुटलेलं आहे प्लास्टिकचं, तर ती जाळी त्याच्यात ठेवली, त्या ह्याच्यात अशा कुंड्यामध्ये ती ठेवली, पाणी घातलं आणि उकळायला ठेवलं, त्याच्यावर झाकण ठेवलं आणि उकळायला ठेवलं. त्यामुळे ते इतकं मस्त गरम झालं, वाफ सगळी अशी दरदरून सुटली, त्याला झाकण ठेवलं ना. आणि इकडे हे फिरवलं फिरवलं, त्याच्यानंतर एक हे ताट घेतलं, ताटाला तेल लावलं, तेल लावलं, सगळं इकडं वाफ आली. तयार झाल्यावर मग त्याच्यानंतर जो माझा कुंडा होता ज्याच्यामध्ये ते मी मिश्रण ठेवलं होतं, ढवळलं होतं, त्याच्यात एक इनोचं पाकिट घातलं, भर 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 फिरवलं, ते असं फुलून आलं. लगेचच हे ताट होतं ते त्या ताट ह्याच्यामध्ये कुंड्यामध्ये ठेवलं, मोठ्या उकळत्या पाण्याच्या त्याच्या ह्याच्यात ठेवलं. मग तुम्ही म्हणाल हे सगळं सांगा, सांगण्यापेक्षा दाखवा. मी दाखवलं आहे बऱ्याच वेळेला, पण पुन्हा दाखवेन. आणि त्याच्यात हे ताट ठेवलं, ताट थोडं गरम झालं खाल्लं हे फिरवेपर्यंत, आणि ते ताट गरम होतंय, चांगली वाफ दरदरून सुटलेली आहे. तर भर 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 हे ओतलं, सगळं ओतलं आणि मस्तपैकी त्याच्यावरती परात उलटी घातली. आणि मी बरोबर वीस मिनटं ठेवायचं. पंधरा मिनटं झाल्यानंतर आपल्याला असं अस्वस्थ व्हायला लागतो, काय होईल कुणास ठाऊक, काय होईल कुणास ठाऊक. काही अस्वस्थ होऊ नका, सगळं व्यवस्थित होतं. पण अगदीच अस्वस्थ झालं तर एकदा उघडून बघा, पण पंधरा मिनटाच्या आधी काय उघडून बघू नका बरं का. आणि बरोबर विसाव्या मिनिटाला बंद करा, वरची ती परात काढा झाकलेली त्या वाफेवरती, आणि गॅस मात्र अगदी बारीक करायचा, नाही तर सगळं पाणी जाईल आतमध्ये. झालं होतं एकदा माझं असं. आता मी जरी मास्टर झालेली असले ह्याच्या ढोकळ्याची, तरी भरपूर चुका करून झालेली आहे बरं का मास्टर. आणि तुम्हाला सांगते त्याच्यानंतर इतका सुंदर झाला, काय ते सुरी बिरी घालून बघायची गरज नाही, वरनं बघितल्या बघितल्या आपल्या लक्षात येते मस्त झालेलं आहे. सुरीला जरी थोडं लागलं तरी घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही, कारण की हे पीठ ओलं असतं त्यावेळेला जरा लागतंच, आणि जेव्हा ते खाली उतरवून गार होतं त्यावेळेला अजिबात त्याच्यामध्ये काही घातलं तरी लागत नाही. अहो साधं पिठल्यासारखं आहे हो, डाळीचं पीठ नंतर गार झाल्यावरती चिकटत नाही. त्यामुळे बरोबर पंधरा मिनिटांनी एकदा बघायचं कसं चाललंय, सगळं व्यवस्थित चाललंय ना, आणि विसाव्या मिनिटाला बंद करून टाकायचं. आणि छानपैकी वरचं झाकण काढून त्यानंतर मी ह्या ही परात होती, हे ताट होतं, ते खाली काढून ठेवलं. आणि मग ते खाली काढून ठेवल्यावर साईडनं उच उकटायलाच लागलं. जसं गार झालं की नाही तसं ते आपोआपच उचकटायला लागलं, गार झालं जसं गार व्हायला लागलं तसं. मग मी सुरीनी कापलं आणि आपली साधी तेलाची फोडणी, त्याला पा मी साखर घातली नाही, पाणी घातलं नाही, काही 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 नाही. जेव्हा आपण हे असं ढवळत होतो की नाही त्यावेळेला त्याच्यात दोन चमचे तेल घातले, हां, त्याच्यामुळे तोठरा अजिबात बसत नाही. तेव्हा तेल घातलं ना त्याच्यात तोठरा बसत नाही, साखर घातलेली असते म्हणून सुद्धा तोठरा बसत नाही.
आणि मग छानपैकी ह्याला असं मस्त काप केले, वर अशी कोथिंबीर पेरली आणि सगळी सगळ्या फोडणी घातली आणि खायला सुरुवात. किती जणांना आज तोंडात गेलं असेल तुम्हाला काय सांगू, किती जणांना तोंडात गेलं काय सांगू. खूप छान आणि असा मस्त झाला होता फ्लफी फ्लफी फ्लफी. तर शंभर ग्रॅममध्ये जवळजवळ तुम्हाला सांगते आम्ही पाच ते सहा सहा सात जणं पोटभर खाल्लो. आणि मग त्याच्यासोबत मी आणलं होतं केचप, टोमॅटो सॉस पंधरा रुपयाचं मिळतंय ते, आणि ते पण त्याला लावून लावून खाल्लो. फार भारी लागलो, फार छान झाला होता आजचा हा ढोकळा प्रकार. लागोपाठ दिवस तिसरा फर्स्ट क्लास झाला आणि असं छान वाटलं मला, कारण प्रोटीन्स पण जातात पोटामध्ये, दही असतं त्यामुळे आपल्याकडे दही असतं त्यामुळे प्रोबायोटिक्सही जातं, पोटालाही छान, त्यामुळे मस्त वाटलं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळीच हा स्वयंपाक करता करता करून ठेवायचा, येतात तर सगळेजण खात राहतात, ताटातलं काढून काढून खायला फार मजा वाटते बरं का. ते असं काढायचं, एक पीस काढायचा, त्याच्यावरती असं वरनं तो सॉस टाकायचा आणि खायचं, फार भारी लागतं ते. येता जाता खायचं, म्हणजे आप्पे जसे आपण येता जाता दिवसभर खातो तसं हे ढोकळ्याचं करायचं. छान झालेलं आहे. तर आता मी सांगितलं ह्याला आता मी भात सगळा लावणार आणि सगळा फिरवून घेणार. चला आता जेवायला बसणार आहे मी. तुम्हाला हे मला सांगायचं होतं, छोट्या छोट्या टिप्स मला ह्या तुम्हाला सांगायच्या होत्या. करताना तर मी देईनच, कारण हे माझं सारखंच चालू असते. मला इतर मोठा हा एकदम इन्स्टंट प्रकार आहे. म्हणजे समजा कुठे गावाला असे कोणी बाहेर मुलं राहत असतील रूमवर किंवा परदेशात, तर त्यांनासुद्धा करता येईल असा प्रकार आहे. साधा सोपा प्रकार आहे. कुकरमध्ये पण करता येतो, पण कुकरमध्ये शिट्टी लावायची नाही, म्हणजे मस्त करता येतो. आणि रिंग पण काढून टाकली तरी चालते, म्हणजे ते पाणी आत पडणार नाही, पण शिट्टी का लावू नका, मस्त होतो ढोकळा हा प्रकार. तसा खायला कोथिंबीर वर आप वाळलेलं खोबरं असलं तरी भारी लागतं. आम्ही काय मिरची खात नाही ती तळलेली, त्यामुळे मिरची काय मी घालत नाही त्या फोडणीमध्ये. साधी आपली नेहमीची फोडणी जी माझ्याकडे नेहमी तयार असते ती फोडणी मी याच्यात घालत असते. तर अशा रीतीने ढोकळा प्रकार एकदम इझी करून टाकलेला आहे मी, जो अत्यंत अवघड वाटतो आपल्याला करायला, पण नाही, एकदम सोपा प्रकार आहे dhokla. Instant two minute recipe नाही आहे, ट्वेंटी मिनिट्स रेसिपी, म्हणजे अर्धा तास पाहिजे तुमच्याजवळ. अर्ध्या तासात फर्स्ट क्लास पोटभर खातात मुलं. आपण मुलांना काहीतरी ऑर्डर करून देतो किंवा टू मिनिट्समध्ये मुलं भूक म्हटली की काहीतरी इतर देतो, त्याच्याऐवजी घरगुती करून द्यायला हे मस्त आहे ना.
मी सकाळी डा दाखवते ते डोसेसुद्धा पटकन मुलांनी भूक म्हटलं की लगेच करून घालायचं. तसा हा ढोकळा पण प्रकार आहे. भूक म्हटलं की लगेचच करून घालायचं. म्हाताऱ्या लोकांना चांगला, फुसफुशीत तोंडाला छान वाटतो. आजारी कोण असलं तर त्यांच्या तोंडाला चव येण्यासाठी चांगला. म्हणजे बघा हां, सकाळी डोसा, संध्याकाळी ढोकळा, काय भारी आहे ना. होय हो, कारण कसं आहे माहिती आहे का, सकाळीसुद्धा प्रोटीन्स पोटात जातात आणि संध्याकाळीसुद्धा भरपूर प्रोटीन्स पोटात जातात. आणि प्रोटीन्स असली तर तुमचं आयुष्य चांगलं आहे बघा, एनर्जी भरपूर असते तुम्हाला. आणि मग तुम्ही म्हणाल आम्ही डायबेटीस आहे काय करावं, काय होतं एवढ्याशा डाळ ह्यानं काय होत नाही. आणि हरभरा डाळीचं पीठ हे पोटात जायलाच पाहिजे. एनर्जी असली म्हणजे तुमच्या प प्रोटीन्स असले तर मग कॅल्शियमसुद्धा तुम्हाला कमी पडत नाही शरीराला. बऱ्याच वेळेला तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस होतो, होय की नाही, हाडं ठिसूळ होणे हा प्रकार जो होतो तर तुम्हाला प्रोटीन्स कमी पडत असतात ॲक्च्युली. आपल्या तसं जेवणामध्ये काय प्रोटीन्स नसतात हो. आमटीमध्ये आपण किती असं घालून घालून डाळ घालणार आणि खाणार ना, तर हे असलं काहीतरी करून खायचं, अटॅचमेंट म्हणायचं जेवणाबरोबर. मग तुम्ही म्हणाल आता हे खाल्लंय मग आता काय जेवणार, अजूनही अर्धा पाऊण तासानंतर जेवणार आहे, एवढ्या लगेच काही जेवणार नाही आहे मी. दहा सव्वा दहाला जेवूया, काय इथं आपल्याला गडबड आहे कसली. माझं कसं असते माहिती आहे का की साधारणतः ज्ञानेश्वर माऊली चालू असते ना त्यावेळेला हे असले उद्योग मी करते. आणि रात्री साई चालू होते साईबाबांचं, त्यावेळेला मग जेवायला बसते मी. असं माझं ते ठरलेलं आहे. म्हणजे सात ते आठ नवनाथांची गाथा बघते मी. म्हणजे हल्ली मी घरामध्ये हेच ठेवलेलं आहे, इतर कुठल्या सिरियल लावण्यापेक्षा हेच लावायचं. सात ते आठ ते आठ ते नऊ ज्ञानेश्वर माऊली, मग त्याच्यानंतर नऊ ते दहा हे काय ओम नमः शिवाय, आणि त्याच्यानंतर साई. मस्त जातं संध्याकाळ माझी अशी. तुम्हाला सांगते, हा माझा असा हा चातुर्मास इतका मस्त चाललेला आहे ना, पोथ्या पुराणं ह्यांचं श्रवण आणि बघ दर्शन खूप छान वाटतंय मला. मग तुम्ही म्हणाल ती सिरियल आहे, एवढं काय मोठं भाऊक होऊन. सिरियल असली तरीसुद्धा त्या गोष्टी त्या ठिकाणी जेव्हा चाललेल्या असतात त्यावेळेला असं मी खरं मानून चालते की हे सगळं समोर चाललेलं आहे आणि मस्त वाटतं. पॉझिटिव्हिटी आहे होती खूप खूप प्रचंड मोठी पॉझिटिव्हिटी आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या घरामधली लोकंसुद्धा ते बघायला लागलेत सगळेजण. मुद्दाम वाचा म्हटलं तर कोण वाचणार नाही तो, पण हे असं बघायला मिळतंय म्हटल्यावर सहजपणे बघतं. आणि सिरियलपेक्षा शंभर नाही दोनशे टक्के खूप चांगलं आहे हे बघण्यासाठी.
आपल्या भारताच्या पूर्वीचे जे काही ह्या पोथ्या पुराण आहेत त्यांची थोडीशी माहिती आपल्याला सिरियलमधनं होते की नाही. भलेही त्याला काहीतरी मायथॉलॉजी वगैरे म्हटलं असेल, पण तिकडे आपण लक्ष द्यायचं नाही. काय कशाकडे आपण लक्ष द्यायचो? हे देव वगैरे जे आहेत ते पूर्वी होऊन गेलेली आहेत ही सगळी पोथ्या पुराणातल्या सगळ्या कथा, असं आपण समजायचं आणि आपलं जीवन व्यतीत करायचं. त्यामुळे आपलं जीवन व्यतीत करताना आधार मिळतो, विश्वास येतो कुठंतरी. आणि एक लक्षात ठेवा, आपण शिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे अंधविश्वास अंधश्रद्धाकडे आपण जाऊच शकणार नाही. कितीही बिकट प्रसंग येऊ दे, संकट येऊ दे, ज्यांना ह्या गोष्टीचा थोडं तरी ज्ञान असतं किंवा घरामध्ये वातावरण असतं त्यांना ती पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता मिळतेच मिळते. मी अलीकडं खूप खूप वेळा बघायला लागली हो, खूप ठिकाणी बघायला लागली आहे. हे नाही म्हटलं तरी लोक देव मानत नाहीत, पण इतर सगळं मानतात. म्हणजे ते ब्लॅक मॅजिक वगैरे हे सगळं मानतात, ही तरुण पोरंसुद्धा ते सगळं मानतात, पण देव मानत नाहीत. मी काय म्हणते, देव आणि दानव, दानव आणि देव ही पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी या दोन्ही गोष्टी जगामध्ये असणारच. त्यामुळे याच्याही आहारी जायचं नाही आणि त्याच्याही आहारी जायचं नाही. पण त्या सगळ्यांना, त्या सगळ्या गोष्टी असतील किंवा नसतील माहीत नाही, पण कुठे ना कुठेतरी जगण्यासाठी आधार, विश्वास, मार्गदर्शन, सल्ला ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी याचा खूप म्हणजे खूप आयुष्यामध्ये उपयोग होतो. हे मात्र निश्चित निश्चित खरं. मग कशासाठी आपले हे सणवार कशासाठी आहेत सांगा बरं? कुठंतरी आनंद निर्माण व्हावा, उत्साह निर्माण व्हावा, वातावरण बदल व्हावा, यासाठी हे सगळे सणवार आहेत. आणि सगळे सणवार आपले जे आहेत ते देवादिकांशीच जोडलेले आहेत, खरं ना? बघा विचार करून छान वाटतं मनापासून, त्याच्यामध्ये समरस व्हा. ते ते दिवस जे असतात त्याच्यामध्ये विनाकारण काही ना काहीतरी उगाच डोक्यात काड्या आणि किडे घालून घेण्यापेक्षा एन्जॉय करा. सोशल लाईफ तुम्हाला मिळतं त्या निमित्ताने. लोकांच्यात तुम्ही जाता, बोलता, गप्पा मारताय, तुमचं संभाषण होतं, इंटरॅक्शन होतं, छान वाटतं तुम्हाला. आणि जेव्हा तुम्ही इतरांच्यात जाता त्यावेळेला असं अजागळ काहीतरी गबाळ जात नाही तुम्ही, मस्त जाता ना तुम्ही. समोरचे एवढे छान आलेले असतात, तुम्ही काहीतरी गबाळ गेला तर तुम्हाला कोण विचारणार, कोण विचारणार? मग आपणही मस्त जायचं. मग मस्त जाण्यासाठी मस्त मस्त वाटलं पाहिजे आपल्याला. आधी आधी मस्त मस्त वाटतं, मग मस्त मस्त जायचं, आणि मस्त मस्त गेल्यावरती आणि जरा सगळ्यांना मस्त मस्त वाटतं.
आहे की नाही? मी म्हणते की नाही तुम्हाला? नमस्कार, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी dr anaghakulkarni म्हणते की नाही मी नेहमी मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात अशी करते की नाही मी सुरुवात? छान वाटतं की नाही तुम्हाला पण? तसंच आपणही मस्त मस्त राहायचं, जे आपलं जीवनही मस्त मस्त होतं.